वळसंग येथे भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ जाहीर सभा उत्साहात पार पडली. या सभेत उपस्थित ग्रामस्थांशी थेट संवाद साधत वळसंग परिसरात भाजपच्या माध्यमातून झालेल्या रस्ते, पाणी, वीज तसेच इतर मूलभूत सोयीसुविधांच्या विकास कामांची सविस्तर माहिती दिली. स्थानिक पातळीवरील गरजांचा विचार करून राबवण्यात आलेल्या योजनांचा आढावा मांडत येत्या काळात हाती घेण्यात येणाऱ्या नव्या विकास प्रकल्पांचीही दिशा स्पष्ट करण्यात आली. यावेळी वळसंग जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार रामप्पा चिवडशेट्टी, वळसंग पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार बलवान गोतसुवे यांचा परिचय करून देत त्यांच्या सामाजिक कार्याचा, लोकसंपर्काचा आणि गावच्या विकासासाठी असलेल्या ठाम भूमिकेचा उल्लेख केला. यावेळी शेती, पाणीपुरवठा, अंतर्गत रस्ते, आरोग्य, शिक्षण या प्रश्नांवर प्राधान्य देत काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. या सभेला महादेव पाटील, अण्णप्पा बाराचरे, जगदीश अंटद, श्रीशैल दुधगी, पंडित कोरे, रमेश क्षीरसागर, विश्रांतीताई पाटील, मलकप्पा कोडले, श्रीशैल माळी, अनिल बर्वे, सागर कोळी, पैगंबर मुल्ला, बुडन कटरे, जगन्नाथ गायकवाड, इरफान शेख, राजकुमार वाईटपल्ली, संजय हुमनाबादकर, दगडू मुलगे, चनबसप्पा खैराटे, शिवशरण थळगे, सिद्धू टिपर्दी, सुरेश मोची, महादेव होटकर, महेश खैराटे आदी मान्यवरांसह वळसंग व पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी अनुभवसंपन्न, लोकाभिमुख आणि काम करणारे नेतृत्व आवश्यक असून येणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांना कमळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू